Hi guys, welcome back to my YouTube channel. तर आज मी तुम्हाला संध्याकाळचा ब्लॉग शूट करते. आज एकचा ब्लॉग एकदम सिम्पल असणार आहे, जे घरात आपण रेग्युलर करतो त्याच गोष्टींमध्ये. तर हे बघा, माझी बत्ती वगैरे सगळं करून झालेलं आहे. घर असं मस्त क्लिनिंग करून झालेलं आहे. आता प्रतीक गेल्या खाली मार्केटमध्ये. तर आज आम्ही मिसळ बनवणार आहे. तुम्हाला आज मी मिसळची रेसिपी पण सांगणार आहे. इथे एक मिरर आहे आणि इथे एक मिरर आहे आमचा, दोन दोन मिरर. तर गाईज, हे मी घेतले खोबरं, 2 टमॅटो, 2 कांदा, कोथिंबीर, मिरची आणि लसूण. मसाला आणला?
मसाला आणला मी.
लिंबू कितीला?
10ला 3.
हं?
10ला 3.
मसाला हलका लागतो काय आहे की नाही? मीठ काढलं पाहिजे. मला मोठ्या भांड्यात बरोबर वाटत नाही मसाला.
स्लो कर जरा.
हं?
स्लो कर जरा जरा.
काय?
बाहेर उडतं जरा, स्लो कर जरा.
जास्त होईल मसाला. खोबरं वाटलं नाही बरोबर. थांब जरा. काढू का यातला अर्धा?
का जास्त झालं तुला? मग काय? बस.
मटकी पण येईल ना.
पावभाजी मसाला ना, जा घेऊन ये मग आता.
पकड. आता अंदाजे हलणार नाही अंदाज.
का छोले मसाला टाकू?
कोणता पण टाक.
छोले मसालाच टाकूया, आहे की नाही? ॲटलिस्ट भाजीसारखी तरी टेस्ट आहे.
दाखवू नको पाकिट, छोले मसाला टाकतेस ते.
एक्सपेरिमेंट करतो आम्ही, एवढं काय त्यात. माझ्या ब्लॉगची ना सगळी धज्जा उडवतोस.
ते हे ना टाकलंस कस्तुरी मेथी टाक.
टेन्शन जरा. तेल आणलं पाहिजे, तेल संपलं.
ह्या डीमार्टला जायचं आहे. तेल बिल थोड्या थोड्या गोष्टी 2-1 हजाराच्या.
तेल आणायचं. आणायचं नेमकं नेमकंच आणायचं, जास्त काय असं गेल्या टायमाला 4-5 हजार रुपये लागले तसं नाही.
पण ते उपयोगाला पडले.
आता काय डाळी बिळी काय नाही, तेल घ्यायचं आहे, देवाचं तेल, अशा नेमकं नेमकं गोष्टी. बाकी सध्या तर सगळं आहेच.
हा जरा मसाला शिजला का नाही बघ.
कडवी थोडी घाण दिसते.
तुला टाकायचं आहे ब्लॉग, तुला काय ते टाकायचं.
ब्लॉग आडवा घेतात.
मी शॉर्ट्स बनवणार.
टाकू का अजून तेल?
आता ते शिजू दे, नंतर पण टाक. थांब, मटकी ह्याच्यातच जरा शिजू दे. थांब.
अशी ओली भाजी बनवून दिली पाहिजे तुला डब्याला.
चालेल अशी पण चालेल अशी.
कडधान्यांची, मटकीची बिटकीची आहे की नाही? मसाला अशी डब्याला खाशील की नाही?
काय ना टाक आता.
भूक लागली मला पण. मी कधी
तू काय शेवटी काय कस्तुरी मेथी टाकलीच नाही.
मी त्याच्या आडव्या क्लिप करून ब्लॉगमध्ये टाकेल.
नाही तर एवढं सगळं ब्लॉग टाकायचं होतं 10 मिनिटाचा.
ऑब्व्हियसली. तर गाईस, हे बघा, माझी मिसळ फोडणी देऊन झालेली आहे. ती कोथिंबीर कापलेली आहे. इथे पाव आणि शेव आणून ठेवलेली आहे. आता आपण खाताना भेटूया. कुठे होस अशी नको ठेवू ना, बाकीची पेपर ठेव.
काढतो काढतो, उठ उठ, मी त्यांना करतोय आता.
अशी नको, नेमकी सहा ठेव तिथे आणि मग तशी का आणि ते खोबरं वाटलं नाही. लिंबूला रस भारी आहे. किती आणलंस तू? कमी दिले, शपथ कमी दिलेली आहे आज ह्या टायमिंगला.
चाचणी काढलीस?
दे चल आता मी मा. तर गाईज, या तुम्ही पण मिसळ पाव खायला. जेवताना खाल्ल्यावर भेटू आपण आजची मिसळ पाव.
नाही सोन्या, तुझी टुनिंग नाही.
गाईज, तर मी जाते जरा बाहेर, माझं काम आहे जरा इम्पॉर्टंट, ते करायला. हे आहे आमची कांदिवली.
माझं काम झालेलं आहे जे मी करायला आली होती. सो आता मी घरी जाते. जाताना काय घेऊन नाश्त्याला तो विचार करते मी. खूप भूक पण लागली. बघेल काही पाहिजे ते. किती ऊन ऊन वगैरे लागतं, मस्त वाटतं ना बाहेर. कंटाळा येतो एवढ्या उन्हामधून फिरायला, पण काय ऑप्शन नाही, कामासाठी यावंच लागतं खाली. चला भेटू आपण काय खायला घ्यायचे तिथे.